कार्यक्षम आणि शिस्तप्रिय प्रशासकीय अधिकारी अशी ओळख असलेल्या तुकाराम मुंढे यांनी पुण्यात आल्या आल्याच आपल्या शिस्तीचा बडगा उगारला. PMPMLचा कारभार हाती घेतलेल्या मुंढेंनी कामावर वेळेत न येणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई केली. उशिरा येणाऱ्या 120 कर्मचाऱ्यांचा आजच्या दिवसाचा पगार त्यांना दिला जाणार नाहीये. पदभार स्वीकारल्यानंतर मुंढे यांनी काय काय सूचना दिल्या त्याचा आढावा घेतला आमची प्रतिनिधी भक्ती बिसुरेनं.
वाहतूक कोंडी आणि डबघाईला आलेली PMPML ही पुणेकरांसाठी खरं तर मोठी डोकेदुखी ठरत असते रोजच्या रोज, पण त्याच्यावरती एक जालीम उपाय म्हणून कार्यक्षम आणि शिस्तप्रिय अधिकारी असलेल्या तुकाराम मुंढे यांची नेमणूक आता PMPML वरती करण्यात आलेली आहे. संपूर्णपणे PMPML चा कारभार जो आहे तो मुंढे यांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे आणि त्यानंतर PMPML चा कारभार हातात घेतल्यानंतर लगेचच तुकाराम मुंढे यांनी आपल्या एकूण कार्यपद्धतीची चुणूक जी आहे ती दाखवायला सुरुवात केलेली आहे. एकूणच मुंढे यांची कामाची पद्धत ही शिस्तप्रिय आणि जास्तीत जास्त पारदर्शक म्हणून ओळखली जाते आणि त्याच सगळ्या त्यांच्या इमेजला साजेसं काम त्यांनी पुण्यात PMPML साठी करायला सुरुवात केली असं म्हणायला हरकत नाही. आज खरं तर त्यांचा कामाचा पहिला दिवस आहे, पण आज सुद्धा जे कर्मचारी वेळेत कार्यालयात आलेले नाहीयेत त्यांच्यावरती कारवाई म्हणून त्यांना बिनपगारी आजचा दिवस जो आहे ते काम करावं लागणार आहे आणि असे जवळजवळ 100 कर्मचारी आहेत ज्यांच्यावरती अशी कारवाई झालेली आहे. एकूणच रस्त्यावरती धावणाऱ्या PMP बसेसची संख्या बघता 100 बसेस जे इथे बंद अवस्थेत पडून आहेत त्या चालू करण्यासाठी सुद्धा 1 कोटी रुपयांचा निधी जो आहे तो आज तातडीनं तुकाराम मुंढे यांनी जाहीर केलेला आहे. ही सगळी कामाची पद्धत बघता PMPML ला अच्छे दिन येतील का आणि त्या निमित्तानं पुणेकरांचा रोजचा प्रवास जो आहे तो थोडाफार का होईना सुखकर होईल का, याच अपेक्षा आता पुणेकरांकडून बोलून दाखवल्या जात आहेत. कॅमेरामन अमोल गव्हाळेसह भक्ती बिसुरे, ABP माझा, पुणे.